मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी श्री क्षेत्र थोरांदळे येथील जागृत देवस्थान मारुती मंदिराच्या जीर्णोद्धाराची. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावात जागृत देवस्थान मारुती मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या शुभकार्याला दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सुरुवात झाली. मंदिराचा शिलान्यास पायाभरणी समारंभ उत्साहात संपन्न झाला. अंदाजे 2 कोटी रुपये खर्चून मारुती मंदिराचे काम लोकवर्गणीतून होणार आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर या मंदिराच्या शिलान्यास व पायाभरणी समारंभ संपन्न झाला. हेमंत काका मंडलिक यांनी पौराहित्य केले. यावेळी थोरांदळे गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, मारुती देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, भाविक भक्त, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माझी सर्वांना नम्र विनंती आहे, आपण आपापसामध्ये चर्चा करत असाल, गप्पा मारत असाल तर एक 5 ते 10 मिनिटं मनातल्या मनात रामनामाचा जप करा आणि या कार्याला फक्त हातभार लावा. मनामध्ये कोणतेही वाईट विचार, एक 15-20 मिनिटं आपण हा विधी करणार आहोत. हा विधी करत असताना सर्वांचं मन पवित्र असावं, सर्वांच्या मनामध्ये चांगले विचार असावेत, म्हणजे जी स्थापना या ठिकाणी होणार आहे ती चांगली होईल. जमेल तसा रामनामाचा जप आपण या ठिकाणी करायचा आहे. आणि सांगायलाही अतिशय आनंद वाटतो की आपण ग्रामस्थांनी ज्या हाताने रामनाम लिहिलेलं आहे ती सुद्धा ठिकाणी आज स्थापना आहे, तर तेही आपण या ठिकाणी स्थापित करत आहोत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
अपवित्रो पवित्रो सर्ववास्तागतो पुंडरीकाक्षाभ्यन्तरं शचिः. नंदा, भद्रा, जया, रिक्ता आणि पूर्णा. मंदिराचा जो आग्नेय कोपरा आहे त्याच्यामध्ये ती नंदा नावाची शिला स्थापन करणार आहे. मंदिराचा जो नैऋत्य कोपरा आहे तिथे भद्रा नावाची, तिथे वायव्य कोपऱ्यामध्ये जया आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये रिक्ता आणि या चारींचा संगम ब्रह्मस्थानामध्ये होणार आहे. ती पूर्णाशिला आहे. तर सर्व थोडं थोडं मध्ये ठेवायचं, परत वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या आपल्याला. इकडून जायचं असा क्रम. इमं मे गंगे गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंध कावेरी जलस्मिन्निदं करोः.
सगळ्या तीर्थांची माती एकत्र करायची, ताटामध्ये करा. हरि ओम सर्वेषामाश्रया भूमिर्वराहेण स्मृतानंत सजात्रिया तां नमामि वसुंधराम्. इमं मे गंगे गोदावरी पदे नर्मदे सिंध कावेरी जलस्मिन्निदं करोः सर्वेषामाश्रया भूमिर्वराहे स्मरण अंतरास्त्रिया तां नमामि वसुंधराम्.